छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती संभाजी महाराज की जय!
काँग्रेस पक्षाचा आपला माणूस, आपला माणूस, धैर्यशील मोहिते पाटलांचा, प्रणितीताई शिंदेंचा, आपला माणूस शरदचंद्रजी पवार तुम आगे बढ़ो, रणजित सिंह मोहिते पाटलांचा, धैर्यशील मोहिते पाटलांचा, विजयसिंह मोहिते पाटलांचा.
सोलापूर जिल्ह्याचं माढ्याचं राजकारण जिल्ह्याला राज्याला दिशा देणार आहे का? मुळामध्ये राज्यातलं एकमेव कुटुंब म्हणावं लागेल मोहिते पाटील की ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये बंड करून ह्या स्वाभिमानाच्या लढाईमध्ये ते उतरले व ह्या जिल्ह्यातील जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर ते यशस्वीसुद्धा झाले. त्यामुळं नक्कीच या येणाऱ्या काळात महाराष्ट्राचं राजकारणसुद्धा तुम्हाला बदललेलं दिसेल. मुळामध्ये ही लोकशाही आहे, एक निवडणूक प्रक्रिया होती, फतवे वगैरे काही निघालेले नव्हते, परंतु मुस्लिम समाजाला टार्गेट करून आपल्याकडं हिंदू समाजाची मतं वळवण्यासाठी त्यांनी तसं वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यात ते अयशस्वी झालेले आहेत. ह्या सोलापूर जिल्ह्यातला जो सर्व समाज आहे तो गुन्ह्यागोविंदानं राहतो. इथं हिंदू मुस्लिम वगैरे काही चालत नाही. आम्ही सर्व माणसं आहोत, जातीच्या पलीकडं आम्ही काम करणारी माणसं आहोत आणि त्यामुळं या जिल्ह्यातील जनतेनं या जातीवाद्याला थारा दिलेला नाही आणि हा जो विजय आहे हा सोलापूर जिल्ह्यातील स्वाभिमानी जनतेचा विजय आहे. आणि ह्या जनतेला या ठिकाणी तुम्ही पैशाच्या जीवावर नेते विकत घेऊ शकता, पण जनता विकत घेऊ शकत नाही, त्याचाच हा निकाल आहे.
जे आमची उद्धव ठाकरेची शिवसेना संपले म्हणले होते, ही ज्यांना एक चपराक आहे. जे म्हणतो ते आमच्या नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर निवडून आलेले आहेत. आता यांना दाखवून दिलं उद्धव ठाकरेनं की आम्ही ठाकरे आहे, आमचं सुद्धा महाराष्ट्रात चालतं, आमच्या आमच्या कर्तृत्वावर सुद्धा आमचे 10-12 सीटं निवडून आलेत. आमचा पक्ष चोरला, आमचं सगळं शिव पक्ष हे नाव चोरलं, तरी सुद्धा आम्ही मागं नाही. आम्ही महाविकास आघाडी एक गट म्हणून राहणार आहे.
जे म्हणले त्यांना नकली शिवसेना ते
विजयाबद्दल आता इथून पुढच्या कुठल्या पण निवडणुका असू द्या, आम्ही महाविकास आघाडी मिळून तिन्ही पक्ष सांगतील तो उमेदवार एक दिलानं एक मनानं काम करणार आहे. जो कुठल्याही पक्षाचा आमच्या महाविकासचा उमेदवार असू द्या, त्याला आम्ही निवडून आणल्याशिवाय राहणार नाही.
पक्ष आज यांनी यांचं डाव साधून फोडण्यात आलेला आहे. त्याचा परिणाम ह्या निवडणुकीवर काय झालेला नाही. उलटं आमचे मागच्या बारीला लोकसभेला 4 सदस्य होते, आता 7-8 झालेले आहेत. त्यामुळं आमची ताकद वाढलेली आहे आणि आम्हाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्यांचेच आता उद्धव साहेबांचे सुद्धा 17-18 खासदार आलेले होते, आत्तासुद्धा जवळजवळ 12-13 आलेले आहेत स्वबळावर. तसेच काँग्रेसचे बी 10, 11, 12 झालेले आहेत. म्हणजे महाविकास आघाडीचे उलटं 30 ते 32 उमेदवार आलेले आहेत निवडून. त्यामुळं आमची महाविकास आघाडीची ताकद वाढलेलीच आहे आणि कुठला पक्ष संपलेला नाही, राष्ट्रवादी संपलेला नाही किंवा शिवसेना उद्धव साहेबांची संपलेली नाही किंवा काँग्रेस, उलटं पक्षाची ताकद सगळ्यांचीच वाढलेली आहे.
भविष्यात पंढरपूर मंगळवेढा विधानसभा किंवा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी चित्र आहे असं दिसेल का?
100% महाविकास आघाडीचाच उमेदवार इथं निवडून येणार.